हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. नवीन वर्ष चालू झाले आहे. नवीन वर्षाचा आज पहिला दिवस आहे आणि आज तुम्हाला माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून नवीन वर्षाच्या खूप खूप लाखो लाखो शुभेच्छा. तुमचं जीवन, तुमचं आयुष्य, तुमचं हे नवीन वर्ष खूप खूप सुखाचं जावं, समृद्धीचं जावं. तुमच्या जीवनामध्ये भरभराटीचे दिवस, भरभराट येऊन अम, खुशिया यावं, सगळ्या गोष्टी व्हावं, असं प्रत्येक जणांनी एकमेकांना शुभेच्छा द्या. माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा घ्या. आणि अं, आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे म्हटल्यानंतर बऱ्याच लोकांनी काहीतरी नवीन वर्षाचा संकल्प केलेला असतो की मी आज हे करणार, मी ते करणार, मी ते करणार, बऱ्याच काय गोष्टी. त्याच पद्धतीने मी पण संकल्प केलेला आहे. काय केला मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो. तुम्ही आता व्हिडिओ स्टार्टिंगला बघा. पहिलेच सगळ्यांदा आपण बोलू की आत्ता जो आपण एकतीस डिसेंबरचा पुष्पाचा व्हिडिओ जो बनवला होता मी पूजाला घेऊन, तर तो व्हिडिओ तुम्ही बघितला का? नसेल बघितला तर पटकीने या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे. पूजाबरोबर जो व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओची खूप जण वाट बघत होते आणि आता काल फायनली तो मी व्हिडिओ एडिट करून टाकलेला आहे. ॲक्च्युअली मी त्याचं काल परवा दिवशी पहाटेपर्यंत काम करीत होतो चार वाजता, पण अं, कारण मला सकाळी आठ वाजता व्हिडिओ टाकायचा होता. विशेष असं झालं की मी त्याचं रेंडरिंग असतं आणि आठलाच तर नव्वद टक्के झालं रेंडरिंग, आठ वाजताच लाईट गेली, एक तास भरायला नाही. त्याच्यामुळे काल लेट व्हिडिओ पडला, तीन चार वाजले मला व्हिडिओ टाकायला. बट असो, टाकला फायनली शेवटी व्हिडिओ. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की पूजाला व्हिडिओमध्ये घ्या, बघा कसा होतोय, कि- किती चालतोय, श्रीवलीचा रोल द्या, म्हणजे बऱ्याच काय गोष्टी. आणि फायनली मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर अ, कसा वाटला व्हिडिओ त्या खाली तर तुम्ही कमेंट केल्यात, पण आता याच्या खाली पण कमेंट करून मला सांगा श्रीवलीची ॲक्टिंग कशी वाटली, त्यातला तुम्हाला कोणता पार्ट आवडला, वा काढायचा पार्ट आवडला, की लग्नाचा पार्ट आवडला का संध्याकाळचा का शेवटचा, अं, का अजून दुसरा एक दोन तीन पार्ट असे बरेच काय काय चांगले झाले. ती मुख्य बाईचा एक तो एक पार्ट आवडला. अं, आणि वाईट कमेंट करणारे होते ते काय आज आलेच नाही तिकडं वाईट कमेंट करणारे पूजेच्या व्हिडिओ खाली. सगळ्यांनी एकदम पॉझिटिव्ह कमेंट केलेले आहेत. जवळजवळ पाचशे प्लस कमेंट आले त्या व्हिडिओला, म्हणजे पाचशे प्लस लोकांनी तो व्हिडिओ मनावरती घेतला. अं, म्हणजे एकदम मनापासून बघून त्यांनी त्यांच्या कमेंट्स, त्यांच्या मनातल्या गोष्टी त्या ठिकाणी मांडल्या. खूप बरं वाटलं. आणि अं, त्याला मी रात्री टाकला तर पन्नास हजारपेक्षा जास्त व्ह्यूज झालेले आहेत त्याला. पण मला असं वाटतं की कमीत कमी पाच लाख तरी व्ह्यूज व्हावेत. त्याच्यामुळं प्रत्येकाने तो जो व्हिडिओ आहे तो आपल्या स्टेटसला ठेवा, मित्रांना पाठवा, शेअर करा, लाईक करा, एवढं मात्र करा म्हणजे मला तरी कुठंतरी समाधान वाटेल की बाबा हा पूजाला मी श्रीवल्लीचा रोल दिला आणि पूजाच बरोबर आहे, इतर सगळे चुकीचं आहे असं म्हणजे माझ्या तर मनाला समाधान वाटेल आणि तुम्हाला पण बरं वाटेल. तुम्ही म्हणत होता की पूजाला घेऊन बघ काय होते, है ना? कसं वाटलं मग श्रीवल्लीचा रोल करून?
बरं की ताई म्हणलं भाऊजींना लय लय वेळ घालवला शूटिंग साठी तो.
काय काय काय
तिथं जमत नव्हतं की बोलायला.
तिचा एकच डायलॉग होता, सामी दहा फोटो नको एकच फोटो पाहिजेत. आणि मी त्याचं मेकिंग आदल्या दिवशी टाकलं होतं. किती वेळ मी तिने रिटेक घेतला त्याच्यामध्ये, किती वेळ बोलत होती एकच शब्द. आणि शूटिंगमध्ये बघितलं की किती वेळाचा डायलॉग होता, फक्त एक वीस सेकंदाचा डायलॉग असेल, पण त्याच्यासाठी पूजानं जवळजवळ अर्धा तास खाल्ला आमचा. आणि शेवटी जसा पाहिजे तसा डायलॉग घेतलाच नाही आहे. आणि आफ्टर ऑल व्हिडिओमध्ये बघा ओव्हरऑल तिचा सीन असेल तीन मिनिटाचा असेल सीन, आणि स्क्रिप्ट झाली चाळीस मिनिटाची, तीन का चार मिनिटाचा, तीन चार मिनिटाचा.
काय माहिती, मी थोडाच व्हिडिओ बघितला, लय नाही बघितला.
कारण पिऊ पण घरी होती आणि बाकीचे पण सगळेजण होते. आणि पूजाच्या पाठीमागे जर एवढी एनर्जी घालवायची तर मग मग दोन तीन दिवस लागले असते शूटला. आम्ही एक दिवसात शूट उरकलं आणि राहिलेले सीन थोडे थोडे दुसऱ्या दिवशी घेतले. रात्री पण आम्ही बारा वाजता शूट केलं, एकच सीन राहिला होता.
नाही, एकच राहिलं होतं ना तिथं कृष्णा सोबत.
आणि आज आहे नवीन वर्षाचा पहिला दिवस, तर आज काय करू काय करू मला समज नाही. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की आज मी काय करू नवीन वर्षाचं काहीतरी. कोण म्हणतं मी जिमला जाईन, कोण म्हणतं मी नीट करे नीट वागेल, कोण म्हणतं मी दारू सोडेल, को हा कोण म्हण हा कोण कोण कोणाकोणाचा विचार असतो हे शेवटचं एकतीस डिसेंबर, आता इथून पुढे प्यायचे नाही वगैरे.
काल एकटा डिसेंबर होता, कोणी कोणी पार्टी केली.
तसा मी काय संकल्प करू मला हे समज नाही. किंवा हा इथून पुढचा संकल्प एक सांगा मला, सजेस्ट करा. आणि आजचा जो दिवस आहे फर्स्ट फर्स्ट जानेवारी, तर त्याच्या आजचा दिवस कसा घालू. काल तर मी कामातच होतो, एकतीस डिसेंबर काय साजरी करणं झालं नाही. आणि आज आहे, आज उद्या इथून पुढे घरीच आहे मी.
पिहूचा बर्थडे
हां, आणि पिहूचा वाढदिवस आहे नऊ तारखेला. पिहूला दोन वर्ष कंप्लीट होतात, तिसरं वर्ष लागते. बघता बघता दिवस कसे जातात समजत नाही आहे.
पिहू कशी मोठी झाली तीच कळालं नाही.
हा ना, कशी झाली म्हणजे बका बका झाली मोठी.
मग काय डोळ्यासमोर असेल माहिती नाही.
तसंच असतं. आता दोन वर्षापूर्वीचा मी व्हिडिओ काढणार पिवडीचा, जन्मले होते तेव्हा माझ्या हातावर असे होते आणि आता असे हातावर घेऊन त्याचा एक व्हिडिओ काढणार आहे.
काढणार का?
हां, हा व्हिडिओ प्लस हा व्हिडिओ तर नऊ तारखेला तुम्हाला बघायला भेटेल. आणि वाईट कमेंट करणाऱ्यांची तोंड बंद झाली असेल असं मला वाटतंय, कारण लय जण म्हणत होती पूजाला अक्कल नाही आहे, तिला काय येत नाही आहे, दाताड काढत बसती, ह्या त्या गोष्टी. हा सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण हळूहळू गोष्टी शिकती. नशीब ती आज एवढं तरी करते. ज्यावेळेस पहिल्यांदा ती कॅमेरा पुढं आलती त्यावेळेस येत सुद्धा नव्हती. म्हणजे अजून इथून पुढं वीस पंचवीस वर्षामध्ये परफेक्ट होईल असं मला वाटतंय. होईल म्हातार म्हातारपणापर्यंत एकदम परफेक्ट होईल, एकदम परफेक्ट ॲक्टिंग करेल जसं पाहिजे तसं.
नाही. हा, तर सोन जावा येतात.
मग जावायला घेऊन पुन्हा ॲक्टिंग करायची.
जावा येतो कोणा परतच कोणाला माहिती.
आईला तेव्हा मग मी म्हातारा होईल का
जावा येतोय का काय म्हणते,
पूजा? मी म्हातारा होईल का ग?
काय तसंच राहणार आहे.
आयुष्यात म्हातार पण लय आवड असतं म्हणतात. वरून माझ्या पायात खिळं
खेळ कशाला?
खिळं नाहीत काय माझ्या पायात?
हा ती वय.
हां, म्हातार पण लय ताप होईल का?
हा काय नाही, पोरग आहे आपल्याला, मी आहे.
मला खांद्या घेऊन मिरवणार होय. म्हातार व्हायच्या आधीच आपलं देवाघर गेलेलं बरं.
कशाला?
कशाला म्हणजे एकदा
पोरग आहे, पोरगी आहे.
सगळ्यांना एक दिवशी जन्म घेतलाय तर जावंच लागतं.
अहो मग जावं लागतं की हाय तवर.
जन्म आहे तर मृत्यू आहे, वाईट आहे तर चांगला आहे, देव आहे तर दानव पण आहे, बाय आहे तर गडी पण आहे. मी गडी आहे, हे बाय. अयो मी गडी झालो काय? म्हणजे मुलगा होतो डायरेक्ट, आता दाढी मिशे एवढी झाली आता घसा बसला माझा, आवाज खूप मोठा झाला माझा, असा बेस झाला आवाजाला पकडलाय.
तवर कृष्ण आपला व्हिडिओ बनवून बघा मग तुमच्यासारखा.
हम्म, सगळ्यांना व्हिडिओच्याच मागं लाव, काय काम धंदा चांगला.
मग तुम्ही लेकरांना काहीतरी हे करणारच की.
एका पोराला नोकरी लावायची, एकाला काय?
हो दोन बाद झाली.
अरे दोन आहेत की मग, पोरगी पोरग. पिऊला कृष्णाला पोलीस करायचं मस्तपैकी,
पिहूला
पिऊला ॲक्टर बनवायची. हम्म
बनवा.
बघू.
मी तिचा व्हिडिओ काढलाय काल, सगळ्या घरातल्या वस्तूंची नावं घ्यायची, सांगायची.
सकाळ सकाळ जांभळ्या काय येतात. रात्री घरीच होतो मी. आईला दाढी केली ती माणसाने दिसायला लागली मी, थोडी वाढवाय पाहिजे होता. तर चला आज काहीतरी स्पेशल करूया म्हणतोय. काय
हम्म काल स्पेशल होतं, कुठं नेलंच पण नाही.
अरे आज फर्स्ट जानेवारी, वर्षाचा पहिला दिवस आहे, काय ना काय आज मी करणार आहे.
काय करणार आहे?
उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा. मी आताच तुला पण नाही सांगणार, तुम्हाला पण नाही सांगणार, पण आज काहीतरी स्पेशल करून कर.
बाई जवा जवा आणतो तेव्हा बघते.
तर ठीक आहे, सर्वांना बाय बाय. पुन्हा एकदा पुन्हा एकदा सर्वांना हॅपी न्यू इयर.
काय होतंय काय घशाला?
अरे, असा बेस पकडलाय माझ्या घशाला बेस, आणि जेवढा बेस असेल तेवढे आवाज निघतात वेगवेगळे. ओके, धन्यवाद, बाय बाय. व्हिडिओ नक्की बघा पूजाचा व्हिडिओ, डिस्क्रिप्शन खाली लिंक दिली आहे या व्हिडिओच्या. पुष्पा मिशाच गेल्या दाढी.